त्यानंतरची दुसरा रोग जो आहे बुरशीजन्य रोग, तो म्हणजे देठसुकी. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या प्रॉब्लेम्स आहे बागेमध्ये, ज्याला टेक्निकल नाव कोलेटोट्रिकम आहे, पण देठसुकीच म्हणूयात त्याला. देठसुकी ही उशिरा होणारं संक्रमण आहे, तर त्याच्यामुळं तुमचे फळ देठाला अक्षरशः तुम्हाला कधी दिसत असेल वाळलेले देठालाच वाळून असे लटकलेले दिसतात, ते खाली गळत नाही, पण ते फळ असे लटकलेले दिसतात, म्हणजे ते देठापासून सुकलेले असतात, कधी ते सडतात, आतून पूर्ण पोखरलेले असतात आणि हलके टोकर जे म्हणतो आपण ते वरती टांगलेले असतात, कधी कधी ते देठापासून खाली पण गळतात. तर हा जो कोलेटोट्रिकम देठसुकी जो हा बुरशीजन्य आजार आहे, हा उशिरा होणारा संक्रमण आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक प्रिकॉशन ही घ्यायची की तुमच्या शेतामध्ये ज्या झाडाच्या फांद्या वाळलेल्या असतात, म्हणजे आपण सलवा ज्याला म्हणतो, त्या वेळच्या वेळ काढणं फार जरुरी आहे. त्याच्यापासून सुद्धा हा डिप्लोडिया किंवा ही जी बुरशी आहे वाळलेल्या फांद्यापासून नंतर पसरते. केमिकली याच्यावर जर तुम्हाला उपाय घ्यायचा असल्यास तर झोल फॅमिलीतलं जे बुरशी बुरशीनाशक येतं, झोल फॅमिली म्हणजे ज्याच्या शेवटी झेड ओ एल ई लिहिलेलं असतं, तर हेक्झॅकोनल झालं किंवा प्रोपिकोनाझोल झालं किंवा टिपिकोनाझोल झालं, तर मी रेकमेंड करेल टिपिकोनाझोल. तर टिपिकोनाझोल सोबत तुम्ही थायफेनेट मिथिल जर घेतलं, टिपिकोनाझोल एक ते दीड ग्राम प्रति लिटर आणि थायफेनेट मिथिल एक ते दीड ग्राम प्रति लिटर, तर तुम्हाला अत्यंत सुंदर रिझल्ट मिळतात. सोबत मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं, मागे आधी सांगितलं की सोबत जो तुमचा ठरलेला स्प्रे आहे झिरो बावन्न चौतीस boron G A six B A एखादं कीटकनाशक, हे तर घ्यायचंच आहे. त्याचं त्याच्याबद्दल एक सविस्तर स्प्रेचं शेड्यूल मी तुम्हाला संत्र्याचं त्याच्यासाठी एक व्हिडिओ टाकेलच. तर देठ चुकीसाठी जे बुरशी नाशक घ्यायचं आहे तुम्हाला ते झोल फॅमिलीतलं, म्हणजे जसं मी मी तुम्हाला सांगितलं हेक्झॅकोनाझोल प्लस झायनेप सोबत तुम्ही थायफेनेट मिथिल किंवा मग सरळ सरळ टिपिकोनाझोल प्लस थायफेनेट मिथिल याचे तुम्हाला रिझल्ट मिळतील. विषय एकच आहे, या बुरशी नाशकांचा रिझल्ट जो असतो तो एक पंधरा वीस दिवस टिकतो, त्यानंतर परत काही प्रॉब्लेम असला तर सुरू होतो. तुम्हाला एक पंधरा वीस दिवस रिलीफ या बुरशी बुरशीनाशकापासून मिळते. तर हा झाला देठचुकीवरती उपाय.